कुणीकडे आलेस? शनिवारवाड्यात? येस, आम्ही आलोय शनिवारवाड्यात. पण पूर्ण ऐकायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, फेसबुक चॅनलला आपल्या फॉलो करा आणि यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करा. तर काय झालं, आम्हाला घरी करमत नव्हतं. महिने म्हणले वर्षा चल जरा बाहेर जाऊन येऊया. म्हणलं कुणीकडे जायचं? महिने म्हणले चल आपण पुण्याला जाऊन येऊया, दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊन. म्हणलं एवढ्या लांब जायचं? ते म्हणले हो चल. म्हणलं मग आम्ही काय, आम्ही पण लगेच तयार झालो आणि गाडी लावली स्टँडला आणि महामंडळी निघालो आणि पुण्याला निघालो. आणि ट्रॅफिक कधी लागत नाही असं होतच नाही. कंटिन्यू एक तास आम्हाला घाटात ट्रॅफिक लागलं. कसं बसं ट्रॅफिक कव्हर करत करत आम्ही स्वारगेटला पोचलो. स्वारगेटमधून आम्हाला सिटी बसने आम्ही गेलो दगडूशेठ गणपतीला. निघा जायचं होतं आम्हाला. मग आम्हाला काय बसचा नंबर वगैरे माहिती नव्हता. मग तिथले एक कंडक्टर होते जे साईडला थांबतात ना सिटीवाले, मग त्यांना विचारलं आम्ही, आम्हाला या या नंबर. मग त्यांनी सांगितलं आम्हाला की या नंबरची बस पकडा आणि तुम्ही जावा. मग नेहमीप्रमाणे महिलांना जागा भेटली पण पुरुषांना काही जागा भेटली नाही. मग कसं बसं आम्ही पोचलो दगडूशेठ गणपतीला. प्रसाद वगैरे घेतला आपला आणि प्रसाद वगैरे घेऊन दर्शन लाईनला लागलो. चप्पल स्टँड होतं तिथं चप्पल चप्पला वगैरे ठेवल्या, बॅग वगैरे ठेवल्या, त्यांनी टोकन वगैरे दिलं आम्हाला आणि आम्ही निघालो दर्शनाला. आणि हे एक नवीनच निघालं, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी आज पहिल्यांदा चालली आहे दगडूशेठ गणपतीला. आणि आम्ही होतो, मी कॉलेजला होती ना त्यावेळेस हे असं काही नव्हतं, म्हणजे पाण्याचे फवारे वगैरे काही नव्हते. बहुतेक हे आता नवीन नवीन लावले असतील. तर एवढं छान वाटत होतं नाही, मस्त गार गार वाटत होतं. आणि दर्शन वगैरे झालं आणि त्यांनी काय आतमध्ये मोबाईल अलाउड केला, म्हणजे मोबाईल अलाउड होता पण फोटो व्हिडिओ काय काढून दिले नाही. म्हणजे आणि तिथे प्रसाद होता, तिथनं प्रसाद आणला आणि येण्या जाणारे सुद्धा प्रसाद वाटत होते. सो त्यांनी पण प्रसाद वगैरे वाटला, दर्शन वगैरे केलं, बाहेर आलो आम्ही आणि सगळ्यांना भूक लागली. मग आम्ही दोन व्हेज थाळी मागवली, कारण का जान्हवी तनू काही ना काहीतरी खातच होत्या, त्यांना भूकच नव्हती. मग आमच्या दोघांपुरती मागवली आणि मुलींनी परत मग भात वरण तो सा खाल्ला. मग त्या जेवण वगैरे झालं की आम्ही आपल्या तुळशीबागेत गेलो. आमच्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या, कारण का आम्ही मस्तपैकी फिरायचो तुळशीबागेमध्ये. ही खरेदी कर, ती खरेदी कर, मित्रमैत्रिणी आम्ही सारखं फिरायचो. पण यावेळेस मला कुणाला सांगायला झालं नाही की बाबा मी आली आहे पुण्याला आणि तुळशीबागेत आहे आणि दगडूशेठ गणपतीजवळ आहे, असं काही सांगायला झालं नाही. आता त्या ओरडणार मला. आणि मग तुळशीबाग फिरून झालं की आम्ही आलो शनिवार वाड्याकडे. म्हणलं शनिवार वाडा पण बघून घेऊया. इथे पण आम्ही सारखं कॉलेज वगैरे बंक करून आम्ही यायचो मित्रमैत्रिणी बसायला फिर. आणि हे एक नवीन निघाले बघा, क्यू आर कोड कॅन्स करायचा, आपलं नाव, मोबाईल नंबर वगैरे सगळं टाकायचं, तरच आपल्याला आतमध्ये एंट्री देतात ते. फी वगैरे काहीतरी ट्वेंटी रुपीज आहे वाटतं पर पर्सन. मग आमच्या दोघांची काढली आणि शनिवार वाडा बघत बसलो. मुलींना पण माहिती सांगितली, इतिहासाच्या पेशव्यांची माहिती सांगितली, हा पेशव्यांचा राजवाडा आहे, सगळी माहिती वगैरे सा सांगितली त्यांना. म्हणजे आणि जे जे काय काय लिहिलेलं ना तिथं लिहिलेलं असते बघा, म्हणजे हे कशा संदर्भात आहे, हे कोणती जागा आहे, ते सगळं असं सांगितलं त्यांना. मग वर आम्ही चढलो, वर चढून पण एवढा छान नजारा दिसत होता नाही, पूर्ण कडेने पण असं जे स्ट्रक्चर आहे नाही ते पूर्ण आम्ही फिर फिरून मुलीने वगैरे. आणि जान्हवीला आमच्या अजिबात कंटाळा वगैरे येत नाही. बघा हे कसा नयनरम्य, म्हणजे इतका छान वाटत होतं नाही. आणि ह्याचा लाईट शो पण होतो, लेझर लेझर शो पण होतो आणि फाउंटन शो पण होतो, म्हणजे पा पाण्याचं वगैरे म्हणजे फवारे वगैरे त्याचा पण शो होतो. इतकं छान वाटतं नाही. आम्ही कॉलेजच्या टायमिंगला बघायचो बरं का, पण आता लग्न झाल्यापासून काही आम्हाला जमलंच नाही इकडे यायचं. किती वर्षा, सात आठ वर्षानंतर आज आम्ही पहिल्यांदा मी पुण्यात आले. पुण्यावरून जायचे पण आज मी प पुण्यात आले. एवढं सगळं असं दृश्य वगैरे भेटले, इतकं छान वाटलं नाही, मस्त वाटलं. आणि सगळ्या जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या. आणि मुलींना पण असं नाही, मुलींना पण सगळी माहिती वगैरे सांगितली. शनिवारवाडा बघून झालं की मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो, मुलींना कणसं दिसली, म्हणले मामा आम्हाला कणीस खायचे. मग ह्यांनी लगेच दोन कणीस घेतले दोघींना, कारण काय यांना माहिती आहे काय पूर्ण कणीस खाणार नाही तर अर्धे अर्धेच कणीस खाणार. मग ह्यांना अर्धे अर्धे दोघींनी कणीस खाल्ले, राहिलेले ते आम्हालाच खायला लावले. मग जेवण वगैरे केलं आणि मग रात्र झाली आम्हाला. रात्रीचा आम्ही प्रवास केला आणि मुली पण पूर्ण दिवसभर चालून चालून एवढ्या दमल्या की नाही, मग तरी पण बसमध्ये झोपवलं त्यांना असं. आणि आम्ही निघालो आपल्या घरी, म्हणजे पनवेलला आलो. आणि एवढा उशीर पण झालेला आम्हाला, नाही म्हणलं तरी घरी यायला आम्हाला अकरा वाजलेले. अकरा वाजता आम्ही बस स्टँडवर होतो. रात्रीच्या अकरा वाजता आम्ही बस स्टँडवर. मुली पण एवढ्या कंटाळलेल्या ना, तसंच त्यांना उठवलं आणि म्हणलं आता चला आपलं घर आलंय, आपण घरी जाऊया. मग गाडी पण आम्ही इकडं बाहेरच लावलेली, कारण का आतमध्ये एवढं पार्किंग अलाउड नव्हतं. मग बाहेरच गाडी लावली, निघालो. तरी पण आमचं प्राणी संग्रहालय आणि सारसबाग राहिलंच बघायचं. आणि म्हणजे ते आणि परत बघायला येऊया. आणि दोन तीन पाहुण्यांकडं पण जायचं होतं, ते पण राहिलं आमचं. पण जाऊ दे म्हणलं आपण नेक्स्ट टाइम येऊया. मग आलो घरी. पोरी तशाच जान्हवी पण झोपी होती, तन्वी पण झोपी होती. तरी जान्हवी चालत चालत तरी आली, पण तन्वीला ह्यांनी म्हणले मला उचलूनच घे म्हणले. मग तन्वीला त्यांनी उचलून आणलं आणि आलो घरी. आणि एवढा कंटाळा आलेला लागणार, लाईट लावली मग मस्त आणि जान्हवी तशीच झोपून गेली बरं का. आली आली घरात, चेंज वगैरे काय केलं नाही, हातपाय वगैरे काय धुतले नाही आणि तशी झोपून राहिली. मग उठवलं त्यांना, हातपाय वगैरे धुतले त्यांचे, सगळं आवरलं. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हां, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.